मग आजी कसं वाटतंय? बरं वाटतंय का? एकदम गार गार
तर मग आजीला चहा बी दिला का नाही?
वातावरण कसं मग इकडचं वातावरण कसं वाटतंय पुण्याचं वातावरण? करमत नाही ना
आजी खाते का?
गावाकडचं वातावरण, इकडचं वातावरण?
तिथं काम आहे का काय?
हा,
तिथं काम आहे का काय?
काम नाही ना? काय काम पाहिजे की नाही?
जर दिवस करती तर तिथं बाजूला.
इकडं काय काम नाही, काम पाहिजे माणसाला. आजीला काम आहे सवय, त्यामुळे इकडं आल्यावर करमत नाही.
तुम्ही काय आज आजीला काय तुम्ही चहा देत नाही काय नाही.
चहा दे आजीला गरमागरम एक मस्त चहा,
इलायची मारून चहा दे आजीला. काय
गरमागरम चहा.
आजीला रानात खुरपायचं असेल इकडं काय,
खुरपण चालू आहे रानात, खुरपण चालू आहे रानात, खुरपण चालू आहे का?
म्हणून आजीला इकडे करम नाही.
म्हणून कर म्हणावं इकडं.
रोजची माणसं सोडून आले तिकडे, तर कोण म्हणणार नवीन माणसांनी घरी येऊन आले तिकडे.
आजी लयच गायऱ्या विचारा दिसते.
आज म्हणतात आता काय काय बोलायचं, काय शब्द नसलं बोलायचं.
आजी इकडं असलं तर आजीचं मन गावाकडं आहे की नाही?
हा मग काय
आणखी पिंट्या चहा, पिंट्या.
चिंता लागला पोचा मारायला.
गावाकडची माणसं म्हणजे आजीचा पदर तेवढा आजी पडून देत नाही डोक्यावर.
आजी
घ्या चहा गरम गरम. काय देऊ का टोस्ट बिस्ट द्यायचे?
खरे
गटोळ्या काम करत करत कसा बघतोय बघा गटोळ्याला, काय काम धंदा नाही म्हणून तरी आपलं सुचतंय असलं.
परत म्हणतोय तू
बघतोय एकीकडं नाकात बोट घालून काम एकीकडे करतोय. काय बघतोय गटोळ्या असं काय बाहेर गिरे पिंट्या ती कप ठेवून टाकतोय.
चहा कसला होता?
याने पिंट्याच बनवतो चहा, ह्योच पिंट्या बनवतो. सईचे बाहुले सईचे.
मम्मीची आंघोळ झाली नाही का?
तशी गेली
ह्याच त्या आजी आहे त्या ह्यांनी गावाला गेल्या मस्त पैकी गावरान चुलीवर मटण खायला घातलेलं मित्र भावांनो.
पण काय फायदाच नाही, मी मटणच खात नाही.
एक नंबर आहे,
काय फायदाच नाही, मी मटण खात नाही. मग
एक नंबर. आजीच्या हातची चव खतरनाक आहे.
हम्म मटण बाकी विषय संपला, यायलाच लागतंय मटण खायला.
यायलाच लागतंय
हॉटेल आजीवाडा.
छपराखालचं मटण खायला, लय खतरनाक चव. पोराला तर सांगून दवलं पण ऐकत नाही हे ऐकत.